राब राब राबवून भाजीपाला उगवते आणि मार्केटमध्ये आणते, पण तिच्या मनात नेमकं चाललंय काय? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
मालाडवासियांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. Madh Jetty बससेवा लवकरच सुरू होणार अशी माहिती संजय सुतार यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे मढ जेट्टीकडे जाणारी बससेवा बंद करण्यात आली होती. या सेवेच्या अनुपस्थितीमुळे मालाड व बोरिवली येथून येणाऱ्या प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. विशेषतः विद्यार्थ्यांच्या शालेय बस सेवांवरही याचा परिणाम झाल्याने पालकवर्गही चिंतेत होता. आज माजी नगरसेविका संगीता सुतार आणि समाजसेवक संजय सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली बेस्टचे अधिकारी, मनपा प्रशासन आणि रोड डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी पास्कलवाडी परिसरात रस्त्याची पाहणी केली. यावेळी रस्त्याचं काम जलद गतीने पूर्ण करून बस सेवा लवकरात लवकर सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले. रस्त्यात येणाऱ्या वृक्षांमुळे जर अडथळा निर्माण होत असेल तर गार्डन विभागाकडून अधिकृत पत्र घेऊन वृक्ष काढण्याची कार्यवाही केली जाईल, अशी माहिती संजय सुतार यांनी दिली. मात्र संपूर्ण प्रक्रियेत नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची पूर्ण खबरदारी घेतली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.